हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem या मालिकेच्या आजच्या शनिवार एकतीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी आणि मानिनी या दोघींमध्ये जीवाच्या बर्थडेवरून डिस्कशन सुरू होतं. मानिनी म्हणते, आपण जीवाला सरप्राईज बर्थडे पार्टी देऊया, तू तयारी कर. तर नंदिनी यासाठी नकार देते आणि म्हणते, आता सरप्राईज पार्टी म्हटलं की मला धडकी भरते. आमच्या फर्स्ट मंथली अॅनिव्हर्सरीला काय झालं हे तुम्हाला आठवतंय ना? तर मानिनी नंदिनीला समजावून सांगते, असं आता काहीच होणार नाही. त्यानंतर खूप गोष्टी घडून गेल्या, तुझ्याबरोबर तो अपघात घडला आणि आता जीवा तुझी खूप काळजी घेतोय, त्यामुळे तू बिनधास्त तयारी कर, त्याला सरप्राईज बर्थडे पार्टी दे, त्याला नक्कीच आवडेल. आपण दोघी मिळून याची तयारी करूया आणि तुमच्या रूममध्येच प्लॅनिंग बनवूया. तर नंदिनी सांगते, नको, आमच्या रूममध्ये जीवा नेहमी असतात, त्यापेक्षा तुमच्या रूममध्ये आपण प्लॅनिंग बनवूया. यासाठी मानिनी तयार होते आणि दोघीही खूप खुश असतात. तर इकडे काव्या ही तिच्या वॉर्डरोबमध्ये पाहते तर तिला जीवाचं पिवळं जॅकेट सापडतं आणि तिला आठवतं की मागच्या वर्षी जीवाच्या बर्थडेला तिने हे जॅकेट जीवाला गिफ्ट केलं होतं. ती या जॅकेटबद्दलच आठवत असते. तेवढ्यात पार्थ तेथे येतो आणि म्हणतो, तुम्हाला सापडलं का हे जॅकेट? बरं झालं, मी तर किती दिवसांपासून शोधत होतो पण मला सापडतच नव्हतं. ते म्हणतात ना की पुरुषाला नजरेच्या समोरच्या गोष्टी दिसत नाही आणि बायकांना नजरेच्या आडच्या गोष्टी दिसतात, ते खरंच आहे. तेव्हा काव्या चिडून विचारते, हे जॅकेट तुमचं आहे का? पार्थ म्हणतो, हो मग माझंच आहे. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. तर पार्थला आठवतं की एकदा तो मंदिरात जात असताना त्याने फक्त टी शर्टच घातला होता. तो जीवाच्या रूममध्ये होता तर जीवा त्याला म्हणाला की टी शर्ट छान नाही दिसत, तू याच्यावर एखादं तरी जॅकेट घाल. तेव्हा त्याला हे पिवळं जॅकेट दिसलं आणि त्याने ते घातलं. पार्थ म्हणतो, नाही, हे जॅकेट माझं नाहीये, हे तर जीवाचं आहे, पण आता ते मी ढापलंय म्हणजे ते माझंच झालंय. काव्या चिडून म्हणते, दुसऱ्याच्या वस्तू अशा ढापून स्वतःच्या होत नाही, दुसऱ्याच्या वस्तूंवर स्वतःचा हक्क नाही दाखवला पाहिजे. तर पार्थ म्हणतो, खरंय, तुम्ही खरंच बोलताय. नंदिनी आणि माझं याबद्दल डिस्कशन झालं होतं की घरातील जी मधली बाळं असतात ना, जसं की तुम्ही आणि जीवा, तुम्हाला नेहमी वाटत असतं की त्यांना सेकंड क्लास ट्रीटमेंट मिळतीये, एकतर घरातील मोठ्यांचे किंवा लहानांचे लाड होत आहे. तुमचं सुद्धा नंदिनीने अशीच एखादी वस्तू ढापली आहे का, म्हणून तुम्ही कायम चिडलेले असतात. तेव्हा काव्या सांगते, हो, माझी खूप जवळची आणि प्रेमाची वस्तू नंदिनीताईने ढापली आहे. हे ऐकून पार्थला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, कोणती वस्तू आहे ती? परंतु काव्या ही पार्थला काहीच सांगत नाही आणि म्हणते, तुम्ही जा येथून. तर पार्थ म्हणतो, तो विषय सोडा, आईने आपल्याला खोलीमध्ये बोलवलंय. तर काव्या त्यासाठी नकार देते आणि म्हणते, मी नाही येणार. तेवढ्यात रम्या तेथे संत्रा बर्फी घेऊन येते आणि पार्थला सांगते की आपल्या एका क्लायंटने नागपूरहून ही संत्रा बर्फी पाठवली आहे, चला आपण मस्त खाऊया.
परंतु पार्थ रम्याला इग्नोर करतो. मला महत्त्वाचा फोन आलाय असं म्हणून तो तेथून निघून जातो. पार्थ गेल्यानंतर रम्या ही काव्याशी गप्पा मारू लागते. तर इकडे नंदिनी ही मानिनीच्या रूममध्ये येते. मानिनी विचारते, किती वेळ लावलास, मला तर वाटलं आपलं पार्टीचं प्लॅनिंग बारगळलं की काय. तर नंदिनी सांगते, असं नाही होणार, पण तुमचा मुलगा माझी पाठच सोडत नाहीये, रूममध्ये फक्त माझ्या मागे मागे करताय. मी जागेवरून उठले की तुला काय हवं असं विचारलं, त्यामुळे मला दोनदा नाही येता आलं. आता त्यांना फोन आला म्हणून कशीबशी मी सटकले. हे ऐकून मानिनी खूप खुश होते. तर तेवढ्यात दरवाजा वाजतो. या दोघींना वाटतं की पार्थ आणि मिथुनच आलीये. दरवाजा ते उघडतात तर चक्क जीवा आलेला असतो. जीवा म्हणतो, तू येथे काय करतेस, चल आपल्या रूममध्ये जाऊया. तर नंदिनी म्हणते, मला ऐंशी गप्पा मारायच्यात. परंतु जीवा आता ही काय गप्पा मारायची वेळ आहे का असं म्हणून नंदिनीला यायला सांगतो. तर मानिनी म्हणते, आम्हाला गप्पा मारायच्यात ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? जीवा म्हणतो, ठीक आहे, मी येथे पुस्तक वाचत बसतो, तुम्ही माझ्यासमोरच गप्पा मारा. हे ऐकून या दोघींना खूप टेन्शन येतं. आता कसं प्लॅनिंग करायचं हाच प्रश्न या दोघींना पडतो. तेवढ्यात मिथुन आणि पार्थ सुद्धा तेथे येतात. मिथुन हा जीवाला पाहत नाही आणि म्हणतो, चला जीवा यायच्या आधी आपण सगळं प्लॅनिंग करूया. हे ऐकून जीवाला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, माझ्या मागे तुम्हाला कोणतं प्लॅनिंग करायचंय? हे ऐकून सगळे खूप घाबरतात आणि आता जीवाला काय उत्तर द्यायचं हा प्रश्न त्यांना पडतो. तर इकडे रम्या ही काव्याचे कान भरून देऊ लागते आणि म्हणते की जेव्हापासून त्या नंदिनीचा अपघात झालाय ना, सगळे तिची किती काळजी घेताय. तेव्हा काव्या चिडून म्हणते, घ्यायलाच पाहिजे, माझी ताई ही काळजी घेण्यासारखीच आहे, तिने सगळ्यांसाठी किती केलंय, मग सगळ्यांनी तिची काळजी घेतली तर काय फरक पडतो. रम्या म्हणते, खरंय तुझं, परंतु जेव्हा नंदिनीवर हल्ला झाला तिच्यासाठी जीवा आणि पार्थ हे दोघे धावून गेले, त्या दीपकला कुत्र्यासारखं मारलं, पण जेव्हा त्या दीपकने तुझ्यावर हल्ला केला होता ना तेव्हा कुणीच तुझ्यासाठी काहीच केलं नाही. काव्या म्हणते, असं काही नाहीये, जीवाने सिक्युरिटी गार्डला नोकरीवरून काढलं, पार्थ त्याच्या मागे गेटपर्यंत धावत गेले, सीसीटीव्ही फुटेज मागून घेतलं, त्यांनी सुद्धा माझ्यासाठी खूप केलंय. तर रम्या म्हणते, पण एवढं नाही ना केलं जेवढं नंदिनीसाठी केलंय. नंदिनीचा नवरा आणि नंदिनीशी लग्न न झालेला तिचा नवरा म्हणजे पार्थ, या दोघांनी नंदिनीसाठी किती केलं तेवढं तुझ्यासाठी काहीच केलेलं नाहीये, तू नेहमीच दुर्लक्षित राहिलीये. हे सगळं ऐकून काव्या ही खूप चिडते. रम्या तिच्या नंदिनीविरुद्ध कान भरून देते आणि तेथून रागारागाने निघून जाते. तर इकडे जीवा हा या सगळ्यांना जाब विचारतो की तुम्ही माझ्या मागे कोणतं प्लॅनिंग करताय? तेव्हा पार्थ आणि मिथुन खोटं खोटं सांगतात, कोणतंच प्लॅनिंग नाही, आम्ही तर अशाच गप्पा मारायला आलो होतो, असं म्हणून हे दोघेही तेथून निघून जातात. तर जीवा हा पुस्तक वाचत बसतो. आता जीवासमोर कसं प्लॅनिंग करायचं हाच प्रश्न मानिनी आणि नंदिनीला पडतो. तर इकडे आपला प्लॅन फिसकटला म्हणून मिथुन आणि पार्थ हे दोघेही टेन्शनमध्ये असतात. तर मानिनी आणि नंदिनी हे जीवासमोरच प्लॅनिंग करायचं ठरवतात आणि बुद्धिबळ खेळू लागतात.
तेव्हा जीवा म्हणतो, ही काय बुद्धिबळ खेळायची वेळ आहे का, आणि नंदिनीचा हात दुखतोय ना, परंतु आम्हाला आमचा डाव खेळू दे, उगाच आमचा डाव फसू देऊ नको असं मानिनी म्हणते आणि या दोघीही प्लॅनिंग करू लागतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही काव्याला सांगणार की जीवाचा वाढदिवस आपण देशमुखांच्या फार्म हाऊसवर करणार आहोत. तेव्हा काव्या म्हणेल, पनवेलचं फार्म हाऊस का? काव्याला फार्म हाऊसबद्दल कसं माहीत हा प्रश्न नंदिनीला पडणार. तर काव्या ही जीवाला धमकी देईल की परवा तुझा वाढदिवस आहे ना, पहा त्यामध्ये कसा मोठा ट्विस्ट येतो, त्यामुळे जीवा घाबरणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या शनिवार एकतीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी आणि मानिनी या दोघींमध्ये जीवाच्या बर्थडेवरून डिस्कशन सुरू होतं. मानिनी म्हणते, आपण जीवाला सरप्राईज बर्थडे पार्टी देऊया, तू तयारी कर. तर नंदिनी यासाठी नकार देते आणि म्हणते, आता सरप्राईज पार्टी म्हटलं की मला धडकी भरते, आमच्या फर्स्ट मंथली अॅनिव्हर्सरीला काय झालं हे तुम्हाला आठवतंय ना? तर मानिनी नंदिनीला समजावून सांगते, असं आता काहीच होणार नाही, त्यानंतर खूप गोष्टी घडून गेल्या, तुझ्याबरोबर तो अपघात घडला आणि आता जीवा तुझी खूप काळजी घेतोय, त्यामुळे तू बिनधास्त तयारी कर, त्याला सरप्राईज बर्थडे पार्टी दे, त्याला नक्कीच आवडेल, आपण दोघी मिळून याची तयारी करूया आणि तुमच्या रूममध्येच प्लॅनिंग बनवूया. तर नंदिनी सांगते, नको, आमच्या रूममध्ये जीवा नेहमी असतात, त्यापेक्षा तुमच्या रूममध्ये आपण प्लॅनिंग बनवूया. यासाठी मानिनी तयार होते आणि दोघीही खूप खुश असतात. तर इकडे काव्या ही तिच्या वॉर्डरोबमध्ये पाहते तर तिला जीवाचं पिवळं जॅकेट सापडतं आणि तिला आठवतं की मागच्या वर्षी जीवाच्या बर्थडेला तिने हे जॅकेट जीवाला गिफ्ट केलं होतं. ती या जॅकेटबद्दलच आठवत असते. तेवढ्यात पार्थ तेथे येतो आणि म्हणतो, तुम्हाला सापडलं का हे जॅकेट? बरं झालं, मी तर किती दिवसांपासून शोधत होतो पण मला सापडतच नव्हतं. ते म्हणतात ना की पुरुषाला नजरेच्या समोरच्या गोष्टी दिसत नाही आणि बायकांना नजरेच्या आडच्या गोष्टी दिसतात, ते खरंच आहे. तेव्हा काव्या चिडून विचारते, हे जॅकेट तुमचं आहे का? पार्थ म्हणतो, हो मग माझंच आहे. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. तर पार्थला आठवतं की एकदा तो मंदिरात जात असताना त्याने फक्त टी शर्टच घातला होता. तो जीवाच्या रूममध्ये होता. तर जीवा त्याला म्हणाला की टी शर्ट छान नाही दिसत, तू याच्यावर एखादं तरी जॅकेट घाल. तेव्हा त्याला हे पिवळं जॅकेट दिसलं आणि त्याने ते घातलं. पार्थ म्हणतो, नाही, हे जॅकेट माझं नाहीये, हे तर जीवाचं आहे, पण आता ते मी ढापलंय म्हणजे ते माझंच झालंय.
काव्या चिडून म्हणते, दुसऱ्याच्या वस्तू अशा ढापून स्वतःच्या होत नाही, दुसऱ्याच्या वस्तूंवर स्वतःचा हक्क नाही दाखवला पाहिजे. तर पार्थ म्हणतो, खरंय, तुम्ही खरंच बोलताय. नंदिनी आणि माझं याबद्दल डिस्कशन झालं होतं की घरातील जी मधली बाळं असतात ना, जसं की तुम्ही आणि जीवा, तुम्हाला नेहमी वाटत असतं की त्यांना सेकंड क्लास ट्रीटमेंट मिळतीये, एकतर घरातील मोठ्यांचे किंवा लहानांचे लाड होत आहे. तुमचं सुद्धा नंदिनीने अशीच एखादी वस्तू ढापली आहे का, म्हणून तुम्ही कायम चिडलेले असतात. तेव्हा काव्या सांगते, हो, माझी खूप जवळची आणि प्रेमाची वस्तू नंदिनीताईने ढापली आहे. हे ऐकून पार्थला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, कोणती वस्तू आहे ती? परंतु काव्या ही पार्थला काहीच सांगत नाही आणि म्हणते, तुम्ही जा येथून. तर पार्थ म्हणतो, तो विषय सोडा, आईने आपल्याला खोलीमध्ये बोलवलंय. तर काव्या त्यासाठी नकार देते आणि म्हणते, मी नाही येणार. तेवढ्यात रम्या तेथे संत्रा बर्फी घेऊन येते आणि पार्थला सांगते की आपल्या एका क्लायंटने नागपूरहून ही संत्रा बर्फी पाठवली आहे, चला आपण मस्त खाऊया. परंतु पार्थ रम्याला इग्नोर करतो, मला महत्वाचा फोन आलाय असं म्हणून तो तेथून निघून जातो. पार्थ गेल्यानंतर रम्या ही काव्याशी गप्पा मारू लागते. तर इकडे नंदिनी ही मानिनीच्या रूममध्ये येते. मानिनी विचारते, किती वेळ लावलास, मला तर वाटलं आपलं पार्टीचं प्लॅनिंग बारगलं की काय. तर नंदिनी सांगते, असं नाही होणार, पण तुमचा मुलगा माझी पाठच सोडत नाहीये, रूममध्ये फक्त माझ्या मागे मागे करताय. मी जागेवरून उठले की तुला काय हवं असं विचारलं, त्यामुळे मला दोनदा नाही येता आलं. आता त्यांना फोन आला म्हणून कशीबशी मी सटकले. हे ऐकून मानिनी खूप खुश होते. तर तेवढ्यात दरवाजा वाजतो. या दोघींना वाटतं की पार्थ आणि मिथुनच आलीये. दरवाजा ते उघडतात तर चक्क जीवा आलेला असतो. जीवा म्हणतो, तू येथे काय करतेस, चल आपल्या रूममध्ये जाऊया. तर नंदिनी म्हणते, मला ऐंशी गप्पा मारायच्यात. परंतु जीवा आता ही काय गप्पा मारायची वेळ आहे का असं म्हणून नंदिनीला यायला सांगतो. तर मानिनी म्हणते, आम्हाला गप्पा मारायच्यात ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? जीवा म्हणतो, ठीक आहे, मी येथे पुस्तक वाचत बसतो, तुम्ही माझ्यासमोरच गप्पा मारा. हे ऐकून या दोघींना खूप टेन्शन येतं. आता कसं प्लॅनिंग करायचं हाच प्रश्न या दोघींना पडतो. तेवढ्यात मिथुन आणि पार्थ सुद्धा तेथे येतात. मिथुन हा जीवाला पाहत नाही आणि म्हणतो, चला जीवा यायच्या आधी आपण सगळं प्लॅनिंग करूया. हे ऐकून जीवाला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, माझ्या मागे तुम्हाला कोणतं प्लॅनिंग करायचंय? हे ऐकून सगळे खूप घाबरतात आणि आता जीवाला काय उत्तर द्यायचं हा प्रश्न त्यांना पडतो. तर इकडे रम्या ही काव्याचे कान भरून देऊ लागते आणि म्हणते की जेव्हापासून त्या नंदिनीचा अपघात झालाय ना, सगळे तिची किती काळजी घेताय. तेव्हा काव्या चिडून म्हणते, घ्यायलाच पाहिजे, माझी ताई ही काळजी घेण्यासारखीच आहे, तिने सगळ्यांसाठी किती केलंय, मग सगळ्यांनी तिची काळजी घेतली तर काय फरक पडतो. रम्या म्हणते, खरंय तुझं, परंतु जेव्हा नंदिनीवर हल्ला झाला तिच्यासाठी जीवा आणि पार्थ हे दोघे धावून गेले. त्या दीपकला कुत्र्यासारखं मारलं, पण जेव्हा त्या दीपकने तुझ्यावर हल्ला केला होता ना, तेव्हा कुणीच तुझ्यासाठी काहीच केलं नाही.
काव्या म्हणते, असं काही नाहीये, जीवाने सिक्युरिटी गार्डला नोकरीवरून काढलं, पार्थ त्याच्या मागे गेटपर्यंत धावत गेले, सीसीटीव्ही फुटेज मागून घेतलं, त्यांनी सुद्धा माझ्यासाठी खूप केलंय. तर रम्या म्हणते, पण एवढं नाही ना केलं जेवढं नंदिनीसाठी केलंय. नंदिनीचा नवरा आणि नंदिनीशी लग्न न झालेला तिचा नवरा म्हणजे पार्थ, या दोघांनी नंदिनीसाठी किती केलं तेवढं तुझ्यासाठी काहीच केलेलं नाहीये, तू नेहमीच दुर्लक्षित राहिलीये. हे सगळं ऐकून काव्या ही खूप चिडते. रम्या तिच्या नंदिनीविरुद्ध कान भरून देते आणि तेथून रागारागाने निघून जाते. तर इकडे जीवा हा या सगळ्यांना जाब विचारतो की तुम्ही माझ्या मागे कोणतं प्लॅनिंग करताय? तेव्हा पार्थ आणि मिथुन खोटं खोटं सांगतात, कोणतंच प्लॅनिंग नाही, आम्ही तर अशाच गप्पा मारायला आलो होतो, असं म्हणून हे दोघेही तेथून निघून जातात. तर जीवा हा पुस्तक वाचत बसतो. आता जीवासमोर कसं प्लॅनिंग करायचं हाच प्रश्न मानिनी आणि नंदिनीला पडतो. तर इकडे आपला प्लॅन फिसकटला म्हणून मिथुन आणि पार्थ हे दोघेही टेन्शनमध्ये असतात. तर मानिनी आणि नंदिनी हे जीवासमोरच प्लॅनिंग करायचं ठरवतात आणि बुद्धिबळ खेळू लागतात. तेव्हा जीवा म्हणतो, ही काय बुद्धिबळ खेळायची वेळ आहे का? आणि नंदिनीचा हात दुखतोय ना, परंतु आम्हाला आमचा डाव खेळू दे, उगाच आमचा डाव फसू देऊ नको, असं मानिनी म्हणते आणि या दोघीही प्लॅनिंग करू लागतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही काव्याला सांगणार की जीवाचा वाढदिवस आपण देशमुखांच्या फार्म हाऊसवर करणार आहोत. तेव्हा काव्या म्हणेल, पनवेलचं फार्म हाऊस का? काव्याला फार्म हाऊसबद्दल कसं माहीत हा प्रश्न नंदिनीला पडणार. तर काव्या ही जीवाला धमकी देईल की परवा तुझा वाढदिवस आहे ना, पहा त्यामध्ये कसा मोठा ट्विस्ट येतो, त्यामुळे जीवा घाबरणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem या मालिकेच्या आजच्या शनिवार एकतीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी आणि मानिनी या दोघींमध्ये जीवाच्या बर्थडेवरून डिस्कशन सुरू होतं. मानिनी म्हणते, आपण जीवाला सरप्राईज बर्थडे पार्टी देऊया, तू तयारी कर. तर नंदिनी यासाठी नकार देते आणि म्हणते, आता सरप्राईज पार्टी म्हटलं की मला धडकी भरते, आमच्या फर्स्ट मंथली अॅनिव्हर्सरीला काय झालं हे तुम्हाला आठवतंय ना? तर मानिनी नंदिनीला समजावून सांगते, असं आता काहीच होणार नाही, त्यानंतर खूप गोष्टी घडून गेल्या, तुझ्याबरोबर तो अपघात घडला आणि आता जीवा तुझी खूप काळजी घेतोय, त्यामुळे तू बिनधास्त तयारी कर, त्याला सरप्राईज बर्थडे पार्टी दे, त्याला नक्कीच आवडेल, आपण दोघी मिळून याची तयारी करूया आणि तुमच्या रूममध्येच प्लॅनिंग बनवूया.
तर नंदिनी सांगते, नको, आमच्या रूममध्ये जीवा नेहमी असतात, त्यापेक्षा तुमच्या रूममध्ये आपण प्लॅनिंग बनवूया. यासाठी मानिनी तयार होते आणि दोघीही खूप खुश असतात. तर इकडे काव्या ही तिच्या वॉर्डरोबमध्ये पाहते तर तिला जीवाचं पिवळं जॅकेट सापडतं आणि तिला आठवतं की मागच्या वर्षी जीवाच्या बर्थडेला तिने हे जॅकेट जीवाला गिफ्ट केलं होतं. ती या जॅकेटबद्दलच आठवत असते. तेवढ्यात पार्थ तेथे येतो आणि म्हणतो, तुम्हाला सापडलं का हे जॅकेट? बरं झालं, मी तर किती दिवसांपासून शोधत होतो पण मला सापडतच नव्हतं. ते म्हणतात ना की पुरुषाला नजरेच्या समोरच्या गोष्टी दिसत नाही आणि बायकांना नजरेच्या आडच्या गोष्टी दिसतात, ते खरंच आहे. तेव्हा काव्या चिडून विचारते, हे जॅकेट तुमचं आहे का? पार्थ म्हणतो, हो मग माझंच आहे. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. तर पार्थला आठवतं की एकदा तो मंदिरात जात असताना त्याने फक्त टी शर्टच घातला होता. तो जीवाच्या रूममध्ये होता तर जीवा त्याला म्हणाला की टी शर्ट छान नाही दिसत, तू याच्यावर एखादं तरी जॅकेट घाल. तेव्हा त्याला हे पिवळं जॅकेट दिसलं आणि त्याने ते घातलं. पार्थ म्हणतो, नाही, हे जॅकेट माझं नाहीये, हे तर जीवाचं आहे, पण आता ते मी ढापलंय म्हणजे ते माझंच झालंय. काव्या चिडून म्हणते, दुसऱ्याच्या वस्तू अशा ढापून स्वतःच्या होत नाही, दुसऱ्याच्या वस्तूंवर स्वतःचा हक्क नाही दाखवला पाहिजे. तर पार्थ म्हणतो, खरंय, तुम्ही खरंच बोलताय. नंदिनी आणि माझं याबद्दल डिस्कशन झालं होतं की घरातील जी मधली बाळं असतात ना, जसं की तुम्ही आणि जीवा, तुम्हाला नेहमी वाटत असतं की त्यांना सेकंड क्लास ट्रीटमेंट मिळतीये, एकतर घरातील मोठ्यांचे किंवा लहानांचे लाड होत आहे. तुमचं सुद्धा नंदिनीने अशीच एखादी वस्तू ढापली आहे का, म्हणून तुम्ही कायम चिडलेले असतात. तेव्हा काव्या सांगते, हो, माझी खूप जवळची आणि प्रेमाची वस्तू नंदिनीताईने ढापलीये. हे ऐकून पार्थला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, कोणती वस्तू आहे ती? परंतु काव्या ही पार्थला काहीच सांगत नाही आणि म्हणते, तुम्ही जा येथून. तर पार्थ म्हणतो, तो विषय सोडा, आईने आपल्याला खोलीमध्ये बोलवलंय. तर काव्या त्यासाठी नकार देते आणि म्हणते, मी नाही येणार. तेवढ्यात रम्या तेथे संत्रा बर्फी घेऊन येते आणि पार्थला सांगते की आपल्या एका क्लायंटने नागपूरहून ही संत्रा बर्फी पाठवली आहे, चला आपण मस्त खाऊया. परंतु पार्थ रम्याला इग्नोर करतो, मला महत्वाचा फोन आलाय असं म्हणून तो तेथून निघून जातो. पार्थ गेल्यानंतर रम्या ही काव्याशी गप्पा मारू लागते. तर इकडे नंदिनी ही मानिनीच्या रूममध्ये येते. मानिनी विचारते, किती वेळ लावलास, मला तर वाटलं आपलं पार्टीचं प्लॅनिंग बारगलं की काय. तर नंदिनी सांगते, असं नाही होणार, पण तुमचा मुलगा माझी पाठच सोडत नाहीये, रूममध्ये फक्त माझ्या मागे मागे करताय. मी जागेवरून उठले की तुला काय हवं असं विचारलं, त्यामुळे मला दोनदा नाही येता आलं. आता त्यांना फोन आला म्हणून कशीबशी मी सटकले. हे ऐकून मानिनी खूप खुश होते. तर तेवढ्यात दरवाजा वाजतो. या दोघींना वाटतं की पार्थ आणि मिथूनच आलीये. दरवाजा ते उघडतात तर चक्क जीवा आलेला असतो. जीवा म्हणतो, तू येथे काय करतेस, चल आपल्या रूममध्ये जाऊया. तर नंदिनी म्हणते, मला आईशी गप्पा मारायच्यात.
परंतु जीवा आता ही काय गप्पा मारायची वेळ आहे का असं म्हणून नंदिनीला यायला सांगतो. तर मानिनी म्हणते, आम्हाला गप्पा मारायच्यात ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? जीवा म्हणतो, ठीक आहे, मी येथे पुस्तक वाचत बसतो, तुम्ही माझ्यासमोरच गप्पा मारा. हे ऐकून या दोघींना खूप टेन्शन येतं. आता कसं प्लॅनिंग करायचं हाच प्रश्न या दोघींना पडतो. तेवढ्यात मिथुन आणि पार्थ सुद्धा तेथे येतात. मिथुन हा जीवाला पाहत नाही आणि म्हणतो, चला जीवा यायच्या आधी आपण सगळं प्लॅनिंग करूया. हे ऐकून जीवाला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, माझ्या मागे तुम्हाला कोणतं प्लॅनिंग करायचंय? हे ऐकून सगळे खूप घाबरतात आणि आता जीवाला काय उत्तर द्यायचं हा प्रश्न त्यांना पडतो. तर इकडे रम्या ही काव्याचे कान भरून देऊ लागते आणि म्हणते की जेव्हापासून त्या नंदिनीचा अपघात झालाय ना, सगळे तिची किती काळजी घेताय. तेव्हा काव्या चिडून म्हणते, घ्यायलाच पाहिजे, माझी ताई ही काळजी घेण्यासारखीच आहे, तिने सगळ्यांसाठी किती केलंय, मग सगळ्यांनी तिची काळजी घेतली तर काय फरक पडतो. रम्या म्हणते, खरंय तुझं, परंतु जेव्हा नंदिनीवर हल्ला झाला तिच्यासाठी जीवा आणि पार्थ हे दोघे धावून गेले, त्या दीपकला कुत्र्यासारखं मारलं, पण जेव्हा त्या दीपकने तुझ्यावर हल्ला केला होता ना तेव्हा कुणीच तुझ्यासाठी काहीच केलं नाही. काव्या म्हणते, असं काही नाहीये, जीवाने सिक्युरिटी गार्डला नोकरीवरून काढलं, पार्थ त्याच्या मागे गेटपर्यंत धावत गेले, सीसीटीव्ही फुटेज मागून घेतलं, त्यांनी सुद्धा माझ्यासाठी खूप केलंय. तर रम्या म्हणते, पण एवढं नाही ना केलं जेवढं नंदिनीसाठी केलंय. नंदिनीचा नवरा आणि नंदिनीशी लग्न न झालेला तिचा नवरा म्हणजे पार्थ, या दोघांनी नंदिनीसाठी किती केलं तेवढं तुझ्यासाठी काहीच केलेलं नाहीये, तू नेहमीच दुर्लक्षित राहिलीये. हे सगळं ऐकून काव्या ही खूप चिडते. रम्या तिच्या नंदिनीविरुद्ध कान भरून देते आणि तेथून रागारागाने निघून जाते. तर इकडे जीवा हा या सगळ्यांना जाब विचारतो की तुम्ही माझ्या मागे कोणतं प्लॅनिंग करताय? तेव्हा पार्थ आणि मिथुन खोटं खोटं सांगतात, कोणतंच प्लॅनिंग नाही, आम्ही तर अशाच गप्पा मारायला आलो होतो, असं म्हणून हे दोघेही तेथून निघून जातात. तर जीवा हा पुस्तक वाचत बसतो. आता जीवासमोर कसं प्लॅनिंग करायचं हाच प्रश्न मानिनी आणि नंदिनीला पडतो. तर इकडे आपला प्लॅन फिसकटला म्हणून मिथुन आणि पार्थ हे दोघेही टेन्शनमध्ये असतात. तर मानिनी आणि नंदिनी हे जीवासमोरच प्लॅनिंग करायचं ठरवतात आणि बुद्धिबळ खेळू लागतात. तेव्हा जीवा म्हणतो, ही काय बुद्धिबळ खेळायची वेळ आहे का, आणि नंदिनीचा हात दुखतोय ना, परंतु आम्हाला आमचा डाव खेळू दे, उगाच आमचा डाव फसू देऊ नको, असं मानिनी म्हणते आणि या दोघीही प्लॅनिंग करू लागतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही काव्याला सांगणार की जीवाचा वाढदिवस आपण देशमुखांच्या फार्म हाऊसवर करणार आहोत. तेव्हा काव्या म्हणेल, पनवेलचं फार्म हाऊस का? काव्याला फार्म हाऊसबद्दल कसं माहीत हा प्रश्न नंदिनीला पडणार. तर काव्या ही जीवाला धमकी देईल की परवा तुझा वाढदिवस आहे ना, पहा त्यामध्ये कसा मोठा ट्विस्ट येतो, त्यामुळे जीवा घाबरणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.